नमस्कार. आज औरंगाबाद हायकोर्टामध्ये नुकत्याच निवडणूक आयोगाने 29 तारखेला जे काही सर्क्युलर इश्यू केलं आणि अनेक ठिकाणची निवडणूक प्रक्रिया स्थगित केली, त्याबाबत अनेक याचिका दाखल झाल्या आणि अनेक याचिका दाखल झाल्यानंतर अनेक याचिकांमध्ये अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती की जे उद्या 2 तारखेला मतदान ठेवलेलं आहे त्यानुसारच ते मतदान प्रोग्राम त्याच्यामध्ये घेण्यात यावा. परंतु हायकोर्टाने त्याच्यामध्ये असमर्थता दाखवली. परंतु हायकोर्टाने त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगितली की जर उद्या ज्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि 3 तारखेला जर त्यांचा निकाल झाला तर याचे दूरगामी परिणाम हे जे नंतर 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यावर होऊ शकतात. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगाला कोर्टाने स्पष्ट आदेश आज विचारणा केलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल हा जो नवीन शेड्यूल जो प्रोग्राम केलेला आहे की 20 तारखेला इलेक्शन्स आणि 21 तारखेला मतमोजणी जी होणार आहे, तर एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्र राज्याची मतमोजणी आम्ही करू शकतो असे आदेश आम्ही देऊ शकतो, परंतु उद्या मतदान घ्या असे आदेश आम्ही देऊ शकत नाही, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी आज मुंबई उच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये केलेली आहे. दुपारी 12:30 वाजता याबाबत पुढची सुनावणी ठेवलेली आहे.